बदलापूर शहरामध्ये विसा कॉम्प्युटरचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडलेला आहे आणि या उद्घाटनानिमित्त जर तुम्ही विसा कॉम्प्युटरचे स्पेशल कोर्सेस बाय करणार असाल तर तुम्हाला तब्बल 75% पर्यंत जो आहे ऑफ बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्याच्या डिजिटलायझेशनच्या युगामध्ये कॉम्प्युटर ही काळाची गरज झालेली आहे आणि ॲडव्हान्समध्ये कुठलाही कोर्स जर तुम्हाला करायचं असेल तर एक चांगलं ठिकाण आता बदलापूरकरांसाठी आहे, ते म्हणजे विसा कॉम्प्युटर. आपल्यासोबत ओनर असणार आहेत पाटकर साहेब आहेत, त्याचबरोबर तिवारी सर आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कुठले कुठले कोर्सेस आहे आणि कशा ऑफर्स आहेत ते जाणून घेऊया. सर्वप्रथम स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच. काय माहिती द्याल विसा कॉम्प्युटर?
विसा कम्प्युटर इन्स्टिट्यूट साधारण 5 सप्टेंबर 1998, म्हणजे अगदी 27 वर्षापूर्वी गांधी चौकात आम्ही स्टार्ट केली होती आणि आज तिचं MSCITचं अधिकृत प्रशिक्षण केंद्र आहे. MSCIT व्यतिरिक्त MSCIT, DTP, Tally, hardware networking, programming, ethical hacking, cyber security आणि आजचं लेटेस्ट AI, या सगळ्या टेक्नॉलॉजी आम्ही तिकडे शिकवतोय. म्हणजे कम्प्युटर्समध्ये जे काय म्हणाल ते आम्ही सगळं पूर्ण शिकवते विथ लेटेस्ट नॉलेज आणि लेटेस्ट अपडेटेड लॅब. तर आता बऱ्याच दिवसापासून आम्हाला कात्रपच्या लोकांकडून असं आग्रह होता का तुम्ही इकडे या, कारण कात्रपच्या भरपूर ऍडमिशन आमच्याकडे असायच्या, पण आता थोडं लांब पडल्या कारणाने इथे भरपूर लोकसंख्या वाढल्या कारणाने कात्रपच्या मुलांच्या आणि पॅरेंट्सच्या पण भरपूर रिक्वेस्ट होत्या का तुम्ही इकडे या. आणि आम्ही त्याचा विचार करून आज ही संस्था आमचे पार्टनर संजय कुमार तिवारी सर आणि RMBL ह्या संस्थेच्या एका मिळून आम्ही एक पार्टनरशिपमध्ये ही विसा कम्प्युटर इन्स्टिट्यूटची एक नवीन कोलॅबरेशन इकडे स्टार्ट केलेलं आहे. आणि हे पण MKCLचं अधिकृत प्रशिक्षण केंद्र आहे आणि याच्यात सगळ्या बाकीच्या MKCLच्या स्कीम्स आहेत ते इकडे आम्ही राबवणार आहोत. आणि एक सवलत म्हणून, आणि नुसतंच हे नाही, आम्ही स्वतः रोटरीचे मेंबर असल्या कारणाने एक लोकांकरता पण त्याच्यात माफक दरात आणि चांगल्या याच्यात करण्याकरता आम्ही एक ही इनॉग्रेशन ऑफर ठेवलेली आहे का कुठलाही विसाचा कोर्स, म्हणजे गव्हर्नमेंटचे कोर्सेसवर कुठल्याही प्रकारचा डिस्काउंट नसतो, पण विसाच्या स्पेशल कोर्सवर जर का तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तर अप टू 75% आम्ही तुम्हाला डिस्काउंट देतोय. आणि जेव्हा डिस्काउंट देते तर कुठल्याही प्रकारच्या कालावधीमध्ये कमी नाही होते आणि कुठल्याही प्रकारचे एक फ्रेम पण कमी तुम्हाला शिकवली जाणार नाही. तुम्हाला 100% नॉलेज, 100% क्वालिटी विथ 75 डिस्काउंट अशी आमची ती ऑफर आहे.
आपण बघत आहात एक सुरुवात जी आहे विसा कॉम्प्युटरची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि अगदी नावाजलेलं नाव आहे, ट्रस्टेड नाव आहे. कुठल्याही क्षेत्रात जर प्रगती करायची असेल तर सुरुवात तुम्ही इथूनच करा. आपल्यासोबत सर असणार आहे तिवारी सर, त्यांच्याशी संवाद साधूया. काय बोलाल, कोलॅबरेशन मध्ये जे आहे काम करत आहात, काय माहिती द्याल?
नमस्कार सगळ्यांना. पहिले मी माझी टीम जी आहे त्याच्याबद्दल सांगतो. हे आमचे इकडचे पार्टनर, कोलॅबरेटिंग पार्टनर डॉक्टर मंगल तिवारी बसले आहेत, जे आपलं डायरेक्टर आहेत RMBLचा, आणि आमच्या RMBLचे CEO Patkar, Sapna Patkar madam, आणि मी स्वतः रोटेरियन डॉक्टर संजय कुमार तिवारी. जसं आपल्याला विशाल सरांनी सांगितलं, आम्ही सगळे रोटरीशी निगडीत आहोत आणि रोटरीमध्ये जॉईंट आहोत. आणि रोटरीबद्दल मी एका वाक्यात सांगेन की जगातली सर्वात मोठी NGO आणि 4 स्टार रेटिंगची एकमात्र NGO आहे आणि आम्हाला खूप गर्व आहे की आम्ही अशा संस्थेत जोडलेलो आहोत. आणि ह्या संस्थेची एक अधिकृत फेलोशिप आहे, ज्याला आपण म्हणतो बिझनेस फेलोशिप.
तर आमची रोटरी मीन्स बिझनेस फेलोशिपचा मी ह्या ठाणे जिल्ह्याचा फाउंडर चेअरमॅन आहे आणि पहिला जो चॅप्टर आहे तो मी सुरू केला. त्याच्यानंतर आमच्या डोक्यात कल्पना आली की आम्ही अजून काही गोष्टी करू शकतो. मग हा जगातला पहिला बिझनेस क्लब आहे ज्याने कुठल्या तरी पब्लिक लिमिटेड कंपनीला इन्स्पायर केलं आणि ती पब्लिक लिमिटेड कंपनी इन्स्पायर झाली या बिझनेस क्लबने. तिचं नाव Resource Matrix for Business Limited म्हणजे RMBL. तर RMBLचे आता आमचे तीन व्हर्टिकल आहेत. पहिला व्हर्टिकल ग्रीन एनर्जी. हल्ली हरित ऊर्जा खूप काळाची गरज झालेली आहे, कारण आपल्याला जे पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत ते कमी होत चालले. मग आम्ही त्यामध्ये काम करतोय आणि आतापर्यंत 100 किलोवॉटच्या वरचे प्रोजेक्ट आम्ही सक्सेसफुली एक्झिक्यूट केलेले आहेत. दुसरा आमचा व्हर्टिकल आहे ऑनलाईन ऑफलाईन ट्रेनिंग कोर्सेसचा, तो आम्ही सुरू केला. आणि हा तिसरा व्हर्टिकल जो सर्वात चॅलेंजिंग आणि सर्वात इन्स्पायरिंग आहे तो म्हणजे विजा कम्प्युटर इन्स्टिट्यूट सारखी संस्था जी 28 वर्ष बदलापूरमध्ये आहे आणि स्वतःमध्ये एक ब्रँड आहे. तर RMBL म्हणजे एक जायंट आणि एक दुसरा जायंट ह्यांचा हा कोलॅबरेशन आहे आणि आत्ताच तुमच्या समोरच आमदारांच्या हस्ते, किशन कथोरे साहेबांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. तर ह्या आता जी ग्रोथ आहे विजा इन्स्टिट्यूटची आणि आम्हाला जो आमचा उद्देश होता की पोरांना नवीन नवीन ज्या गोष्टी मार्केटमध्ये येतात ते शिकवणाऱ्या संस्था खूप कमी आहेत. बेसिक कम्प्युटर नॉलेज देणाऱ्या खूप आहेत, पण लेटेस्ट नॉलेज देण्याचा जो बीडा विशालजी बरोबर आम्ही घेतला आहे तो असा आहे की आता हे पहिलं सेंटर आम्ही कोलॅबरेशनमध्ये आहे आणि पुढच्या 3 वर्षात असे 50 सेंटर ठाणे जिल्ह्यामध्ये करण्याचा आमचा मानस आहे. आणि ह्या 50 सेंटरमार्फत अद्ययावत जी जानकारी आहे किंवा नॉलेज आहे ते आपल्या युवा पिढीपर्यंत पोहोचवून त्या युवा पिढीला उन्नत बनवणं, कारण रोटरी मीन्स बिझनेसचा हा ब्रीद वाक्यच आहे एम्पावरिंग कम्युनिटी. मग कम्युनिटी एम्पावर झाली तर आपल्याला दुसरं काही बघायची गरजच नाही. कम्युनिटीकडे पैसा आहे, कम्युनिटीकडे नॉलेज आहे, तर योग्यरित्या कसं लोकांवरती वापरावा आणि स्वतःसाठी त्याच्यासाठी रोटरी आहे. मग हे सर्वांगीण विकास युवांचा व्हावा म्हणून आम्ही हे कोलॅबरेशन केलंय. आणि हे 50व्या जेव्हा आमचं सेंटर उघडेल तेव्हाही तुम्ही ह्याच प्रकारे आमच्या बरोबर असाल अशी आशा करतो आणि तुम्हाला आत्तापासूनच मी त्याचं इन्व्हिटेशन देऊन ठेवतो. नमस्कार, एकदा परत मी रोटेरियन डॉक्टर संजय कुमार तिवारी. धन्यवाद.
Thank you so much, thank you. बदलापूरमधील युवा तरुणांना काय आव्हान कराल थोडक्यामध्ये? ऍडमिशन प्रोसेस कशी असेल, काय सांगाल?
सी, बदलापूरमध्ये सगळ्या मुलांना, आणि मी 27 वर्ष हे एज्युकेशन इंडस्ट्रीमध्ये आहे आणि इतक्या मेहनतीने, म्हणजे मी सांगू शकतो का बदलापूरमधलं सर्वात पहिलं कम्प्युटर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे होतं ते विसा कम्प्युटर इन्स्टिट्यूट होतं. म्हणजे जेव्हा मी कम्प्युटर इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि मी आज डेफिनेटली USला असतो, माझे सगळे भाऊ बहीण, कलिग्स, माझे सगळे मित्र, माझी सगळी बॅच ऑलमोस्ट USला आहे. पण मी तेव्हाच ठरवलं होतं का मी एंटरप्रेनर बनणार, मी कोणाच्या अंडर कधीच काम नाही करणार. आणि मी माझा बिझनेस चालू केला. घरचा सपोर्ट होता, घरचे पण म्हणाले का तू बिंदास कर, त्यामुळेच ते शक्य झालं. आणि मी तेव्हा सुरू केल्यानंतर आज इतपत आलो आहे.
पण मी एक बघतोय का एज्युकेशन इंडस्ट्रीचा अक्षरशः एक बाजार झालेला आहे. आता हे डिस्काउंट्स आणि हे ऑफर जे आम्ही देतोय हे फक्त मार्केटच्या दृष्टीने आहे, कारण की जोपर्यंत लोक आमच्या टेबलपर्यंत येणार नाही त्यांना कळणारच नाही क्वालिटी काय. म्हणून आम्हाला ते फक्त त्यांना दाखवण्याकरता सांगायला लागतं की बाबा रे या, तुम्हाला आम्ही पाहिजे तर ते पण देतोय म्हणून. पण ऑफर्स ही गोष्ट आहे ना, म्हणजे कसं म्हणतो मी, मला ती पटतच नाही खरं सांगायचं. फक्त मार्केटच्या दृष्टीने आम्हाला ते करायला लागतं. पण इथे आल्यानंतर मी जसं मगाशी सांगितलं, एकही रुपयाचं क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नसणार आहे. आम्ही आमचा 6 मंथचा कोर्स आहे, कधी कधी वर्ष वर्ष चालतो, पण मुलगा जो सॅटिस्फाय होऊन बाहेर पडणार नाही, आम्ही त्याला सोडत नाही. आणि जी बेसिक कोर्स असतो, अगदी 2 महिन्याचा कोर्स असतो, ती 4 महिन्याचा कोर्स असतो, 6 महिन्याचा कोर्स असतो, तर ॲडव्हान्स कोर्स 6 मंथचा 6 मंथ्स पूर्ण होतो विथ ऑल गव्हर्नमेंट सर्टिफिकेशन आम्ही देतो. MSCIT आणि क्लिक कोर्सेसचे आम्ही सर्टिफिकेशन त्यांना देतो. तर मुलांना हेच आहे का तुम्ही फक्त कराल तर सर्टिफिकेट तर 10 रुपयात प्रिंट होतं, त्याच्या मागे लागू नका तुम्ही. नॉलेज is most important, ते तुम्हाला पुढे घेऊन जाणार. IT knowledge त्याच्याकरता इम्पॉर्टंट आहे.
तर लवकरात लवकर यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर जो आहे मेन्शन केलेला आहे, तर त्याच्यावर संपर्क करा आणि आत्ताच जो आहे कुठलाही कोर्स घ्यायचा असेल तर संपर्क करा आणि बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.